अखेर मिरज विधानसभा मतदारसंघासाठी भाजप नेते मोहन वनखंडे सर यांची दावेदारी, लढण्यास इच्छुक असल्याचे केले सुतोवाच. भाजपकडे उमेदवारीसाठी मिरजेतून मोहन वनखंडे सरांनी मागणी केल्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना पक्षातूनच आव्हान. आगामी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपकडून निवडणूक लढविण्यास भाजपचे प्रदेश अनुसूचित जाती जमातीचे मोर्चाचे सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी दावेदारी सांगितली आहे. तर भाजप पक्षाकडे मोहन वनखंडे सरांनी उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे विधानाने मात्र पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना पक्षातूनच आव्हान मिळाले आहे. यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असल्याचे सुतोवाच केले. 1995 पासून ते राजकारणात सक्रिय होते. गेली 20 वर्ष भाजप पक्षाचे काम केले असून पक्षाने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या असल्याचे त्यांनी सांगितले. तर 2004ला जत विधानसभा संपर्क प्रमुख, 2009, 2014 आणि 2019ला मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांत दादा पाटील यांचे पदवीधर निवडणुकीत एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. तसेच शिक्षक मतदारसंघातील त्यांनी सक्रिय सहभाग घेऊन मिरज पंचायत समिती महापालिका निवडणुकीमध्ये त्यांनी जिल्ह्यात भाजपचा झेंडा फडकवण्यात मोठा वाटा असल्याचे सांगितले. तर त्यांच्या पत्नी सौ अनिता वनखंडे यांच्या महापालिका निवडणुकीत पहिल्या टर्ममध्ये निवडून येऊन समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर त्यांनी त्यामार्फत महापालिका क्षेत्रात 78 कोटी रुपयांची विक्रमी विकास कामे करण्यात यश प्राप्त केले. त्यामुळे सध्या मिरज विधानसभा मतदारसंघ हा आरक्षित असल्याने त्यांनी विधानसभेला इच्छुक असल्याचे सांगत पक्षाने मला न्याय द्यावा व संधी द्यावी अशी पक्षश्रेष्ठींकडे दाद मागणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे आजपर्यंत मी पक्षाशी एकनिष्ठपणे काम केल्याची, पक्षाने मला उमेदवारीची पोच पावती देऊन माझा विधानसभेसाठी विचार करावा अशी मागणी यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींकडे केली आहे.
विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी एक सामान्य कार्यकर्ता, बूथचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी इथं सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होतो. तेव्हापासून आज अखेर या सांगली जिल्ह्यामध्ये झालेल्या 2009, 14, 19च्या लोकसभा आणि विधानसभेचा, मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे.
त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती, परंतु जिल्हा नेतृत्वानं कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे. त्याचबरोबर या महापालिकेमध्ये माझी पत्नी सौ अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून काम पाहू लागल्या, मी आनंदाने आणि गर्वानं सांगेन की 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 78 कोटीची कामं या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षक म्हणून सुद्धा काम करत असताना जवळजवळ 20 एक हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रतिष्ठित असे असणारे उद्योजक, व्यापारी हेही आज ते माझं मोठं पाठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ 20 ते 21 हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत, तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर नक्की राहतील. अशा या सर्व कारणाने माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतोय आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्या याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करेल अशी अपेक्षा आहे.